एबीपी माझा टीव्ही नाईनच्या माझ्या पत्रकार बांधव आणू आयबीआय लोकमत असेल एबीपी माझा असेल टीव्ही नाईन असेल जे जे माझे पत्रकार बांधव आहेत या माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे बांधवांना तुम्ही बघताय आज स्वातंत्र्य दिन आहे ते स्वतंत्र झालाय देशला स्वातंत्र्य मिळाले पण माझ्या विद्यार्थ्यांना मला माझ्या शाळेवरती जाऊन त्या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त माझ्या ध्वजा रोहणाला सलामी सुद्धा ठोकता येत नाही कारण काय कारण ज्या गावात आम्हाला तिकडे जायचा या आमच्या भोगावती नदीवरती हा जो पूल आहे या पुलाची उंची कमी असल्यामुळे पुलावरती पाणी असल्यामुळे माझ्या विद्यार्थ्यांना आणि मला पलीकडे जाता येत नाही आणि मग आम्ही कसल्या गप्पा मारतोय आम्ही कसल्या गप्पा मारतोय आम्ही म्हणतो देश स्वतंत्र झाला हो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला पण आमच्या मूलभूत प्रश्नांचं काय आमचा प्रश्न सुटले का अरे आमच्या मागल्या काय रस्ता आरोग्य शिक्षण एवढ्यात आमच्या मागण्या येतात मग या मागणी आमच्या मा आज पूर्ण झाल्या का गेल्या कित्येक दिवसापासून बोरगावच्या या भोगावती नदीवर पुलाची आमची मागणी आहे या पुलाची उंची वाढव या पुलाची उंची असल्यामुळे त्या विद्यार्थ्याला जो वर्षाचा अभिमानाचा दिवस आहे स्वाभिमानाचा दिवस आहे आज ते स्वतंत्र झालाय पण तुझ्या वाणे या दिवशी सुद्धा शाळेवरती आम्हाला जाता येत कारण फक्त हे पुलावरचं पाणी आज सगळे आमदार त्यांच्या अंगावर टिकायला कोट आलाय खासदार त्यांच्या अंगावर टीका अखोट आलाय मंत्री ज्यांच्या अंगावर टीका अखोट आलाय नवे नवे आदरणीय पंतप्रधान मोदी सुद्धा लाल किल्ल्यावरती भाषण देतील उपमुख्यमंत्री भाषण टोकतील सगळे जर भाषण अह पण आमच्या प्रश्नांचं काय आमच्या प्रश्नावरती भाषण टोकू नका आमचा प्रश्न सोडवा तर आम्ही तुम्हाला मत दिले आमच्यामुळे तुमच्या अंगावर टीका अखोट आलाय म्हणजे आमचे प्रश्न सोडवा आणि दुर्दैवाने आम्हाला सांगायची लाज वाटते थे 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 थे, की एवढा स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा दिवस असताना आम्हाला मात्र या येत्या एक दिवशी आम्हाला आमच्या शाळेवरती जाता येत आहे याचा आम्हाला सांगायला लाज वाटते लाज आमच्या गावची थोडी दुर्दैव परिस्थिती आहे की ह्या परिस्थितीमुळे छोटीशी मुलं शाळेत आली त्यांना शाळेत पाण्यामुळे जाता येत नाही तर आमच्या ना मुलावर पाणी दररोज थांबतच नाही आणि शाळांच्या मुलाची फार आणि शाळकरीय मुलांची व्यवस्था करावी ही आमची नम्र विनंती आहे ही आमची कलेक्टरांची विनंती आहे आज स्वातंत्र्य दिन असताना आज ओला सात मुलं आहेत त्यांना एवढा उत्सव करायचा आहे पण त्यांना जाता येत नाही त्यासाठी शासनानं हे आमची मागणी मान्य करावी आणि आमच्या जुन्ही पुलाची उंची वाढवून द्यावी ही आमची मागणी ती कळकळची